नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 26 जुलै 2025, वार शनिवार, सकाळचे वाजले आहे 8:30 आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, लिलाव चालू झालेला आहे, 8:30 वाजलेले. आजची जर आवक बघितली तर आज एक नंबरच्या शेडमध्ये दीड लाईन ही पिकअपची लागलेली व दोन नंबरचं शेड आहे ट्रॅक्टरने फुल झालेलं आहे. तसंच ट्रॅक्टर 50-60 नग ट्रॅक्टरचे बाहेर लागलेले बघू शकता तुम्ही. म्हणजे एकूण जर आवक बघितली मित्रांनो, ते 450 ते 500मध्ये आजची टोटल आवक झालेली सकाळच्या कांदा लिलावाला. लिलाव चालू झालेला आहे. थोड्याच वेळात आपण डिटेल बाजारभाव जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ कांद्याचे व टोमॅटोचे बाजारभावाचे अपडेट तुम्हाला मिळत जातील. चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत आपले व्हिडिओ, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येत जाईल. चला मित्रांनो, आजचे बाजारभाव जाणून घेऊ. ट्रॅक्टरमधील कांदा लिलाव. मित्रांनो, सुरुवातीला आपण हे ट्रॅक्टरमधील कांद्यांचे व्हिडिओ बघू व त्यानंतर पिकअपचे व्हिडिओ बघू. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओमध्ये एक नंबर खात गोलटी तिघांचे पण डिटेलमध्ये बाजारभाव सांगितलेले. ट्रॅक्टरमधील कांद्यांचा लिलाव चालू झालेला आहे. प्रतवारीनुसार सगळ्यांचे आपण बाजारभाव बघू. व्हिडिओमध्ये कनेक्ट राहा. पहिलाच नग आहे मित्रांनो ट्रॅक्टरचा. किती गेले हो? 1499, 1499, 1500ला एक कमी. कुठला कांदा आहे आपला? लोखंडेवाडी. बियाणं कोणतं होतं याचं? प्रसाद. 1499 रुपये मित्रांनो. पहिलाच नग आहे ट्रॅक्टरमधील कांदा लिलाव. किती गेले हो खाद? खाद किती गेली? 780 रुपये. बर, किती गेले दादा हे? 1151. कुठला माल आपला? बहादुरी. 1151. पावती बघू शकता, 1151. बियाणं माहिती का? प्रसादचं. बर, गोल्टी 692. कुठली आहे गोल्टी? वरखेडा. किती गेले दादा हे? 1201 का? कुठला माल हो? मोखेडचा माल आहे. 1201 रुपया. बियाणं माहिती का बाबा? प्रशांतचं बियाणं आहे. 1201 रुपये. पावती बघू शकता. किती गेले हो? 1261, 1261 रुपये. 1261 पावती आहे, 1261.
900 रुपये.
900 का? बर, 900 रुपये. किलो गोल्टी 800 किती? 30 का? बर, 835 रुपये.
600.
600 का?
614.
614. किती किती गेले हो? किती गेले? 1016. कुठला माल आहे? आयरगाव. 1016 रुपये. कुठे गेले? किती गेले हो हे?
701.
701 का? बरं, फक्त 701. 770 का? <laughs> पावती पाहिली नाही. 770 रुपये गेले. कुठला आहे माल आपला? बीएड.
किती गेले माऊली? 1280, 1280 रुपीज, 1280. कुठला कांदा आपला? पाचोरेवणी. बियाणं येलोरा. ओके. गोल्टाई किती गेलो? 1090. बरं, गोल्टाई मित्रांनो 1090 गेलेला आहे. कुठला माल आपला? चिंचखेड जागा. बरं, किती गेले दादा हे? 1199. बरं, 1199 गेलेले.
काय भाव गेलो?
1199. सुपर गोल्टी किती गेली गोल्टी? 851. बरं, 851. किती गेले बाबा हे? 1390. कुठला माल हो? बहादुरी. बरं, 1390 रुपये. बियाणं माहिती आहे का बाबा? गावठी. गेले काका हे? 1259. कुठला कांदा आपल्या? आवटी. 1259. बियाणं माहिती आहे? बियाणं घरचं. गेली 1280 रुपये, 1280 रुपीज. कुठला माल आपला? कळवण. बरं, 1280. किती गेले म्हटले? 1525. कुठला कांदा आपला? आबोण्याचा कांदा आहे. 1525 रुपये, 1525 रुपीज. बियाणं कोणतं होतं याचं? घरगुती का? किती माल शिल्लक आहे घरी? 50 एक ट्रॅक्टर का? बरं, 1525. तुमच्याकडे काय बाजार भाव आहे? हाच आहे का? बरं, 1525. किती गेले आपले?
आपले 1301 रुपये.
1300. कुठला माल हो? चौसाळा. कोणतं बियाणं आहे?
पर्शियन.
प्रशांत. बरं, किती माल शिल्लक घरी?
माल आहे ना 20-25.
20-25 ट्रॅक्टर. बरं, किती गेले काका हे? 1280 रुपये, 1280 रुपीज. बियाणं माहिती का? साधं आहे. किती गेले? नाही झाला का? किती गेले हो?
सांगा हो शेतकरी. 1350.
1350. कुठला माल आपला? 400. 1350 रुपये, 1350 रुपीज. 1260 रुपये गेलेले, 1260 रुपीज. काय भाव गेले भाऊ? 1250. कुठला माल हो? उर्दूचा का? 1250 रुपये. काय भाव गेले काका हे? किती गेले? 1350. कुठला माल हो? वैजापूर. 1350 रुपये गेलेले. 551 गेलेले मित्रांनो. वैजापूरवरनं आलेले शेतकरी बघू शकता. किती किलोमीटर पडलं काका हे? 110. 110, 110 किलोमीटर पडलेलं आहे. परवडतं का एवढ्या लांब यायला? नाही परवडत. कांदे 1351 रुपये रेट भेटलेला आहे. एवढ्या याच्यात नाही परवडत ना एवढ्या भावात. बरं, मालही चांगला आहे. तुमच्या इकडं काय मार्केट आहे?
बरं, इकडं काय आले मग?
60-70 रुपये गोडीला खर्च आहे समजा.
एखादी गाडी इकडे आणून बघू.
इकडे का
<laughs> बरं बरं. <laughs> 1351 रुपये गेलेले. 100 ते 120 किलोमीटर वरून आलेले शेतकरी. फैजापूर आलो का? किती गेली हुई गोल्टी? 780. सुपर गोल्टी 780 रुपये. कुठला आहे माल आपला?
780.
माल कुठला आहे? वर्धूळ. किती गेले काका हे? 1270, 1270 रुपीज. बियाणं कोणतं होतं? घरगुती का? कुठला माल आपला? सकाळी. बर. सुपर क्वालिटी मित्रांनो, साईज कलर बघू शकता, प्रीमियम क्वालिटी एकदम. किती गेले?
1301.
1301. कुठला माल आपला?
परसूल.
परसूल. बियाणं माहिती आहे?
प्रशांत.
प्रशांत. बर, प्रशांत बियाण्याचा कांदा आहे मित्रांनो, 1301 रुपये गेलेला आहे. Super quality. किती माल शिल्लक घरी?
आज पहिलीच खेप आहे.
पहिली खेप आहे. बरं, किती माल आहे टोटल?
आहे 10-12 ट्रॉली.
10-12 ट्रॉल्या. बरं, 40 साठवलेला आहे.
चाळीस आहे.
काही खराब निघाला का ते?
नाही नाही, काही.
चांगला आहे ना माल? ओके. गोल्टी मित्रांनो, किती गेली हो गोल्टी? 871. बर, बुरगट माल आहे. किती गेले काका हे? 1100. बर. बाबा काय भाव गेले? 1260 रुपये, 1260 रुपीज. कुठला माल बाबा? नांदूर. बर. किती गेले हो? 1000 रुपये. कुठला माल काका? पालखेड मिरची. 1000 रुपये गेलेले. किती गेले बाबा हे? 1125 रुपये गेलेले, 1125 रुपीज. कुठला माल आहे हो? आंतरवेली. बर, 1125 रुपये. काय भाव गेले हो? 1300 रुपये. कुठला माल आपला? कारसोळ. बियाणं कोणतं याचं? येलोरा बियाण्याचा कांदा आहे, 1300 रुपये. किती गेले हो हे?
1325.
1325. माल आहे आपला?
मांगी तुंगी दसवत.
मांगी तुंगी, 1325. पावती बघू शकता.
प्रशांतचे बी.
प्रशांतच बी आहे का? प्रशांत बियाण्याचा कांदा 1325 रुपये. किती गेले? 1430. बरं, पावती आहे का? दाखवा. 1430 रुपये गेलेले मित्रांनो. सुपर क्वालिटी एकदम. साईज 50-55 mm पर्यंतची आहे. पावती बघू शकता. 1430 रुपीज. आंबार, आंबार बियाण्याचा कांदा आहे. किती गेली माऊली गोल्टी? 806. बर, पावती बघू शकता, 806 रुपये. गोल्टी गेले होय. किती गेले? 650. बर, गोल्टी मित्रांनो 650 रुपये गेले फक्त. कुठली गोल्टी? खडक माळेगाव. बर, गेले हो?
सव्वा बारा.
1225, 1225, ₹1225. Size बघू शकता मित्रांनो, साईज 60-65 mm आहे. किती गेले हो? 1300 रुपये. उगावचा माल आहे. ₹1300. बियाणं कोणतं होतं? बरं, किती गेले? 1300 रुपये. कुठला माल आपला? वनसगाव. कुठले हो? कसबे सुक्याने. काय भाव गेले? 1152 रुपये. कुठला माल आपला? कसबे सुक्याने ना? किती माल आहे शिल्लक घरी? थोडा 60-70. काय भाव गेले हो? 1291. कुठला माल आला? वडनेर भैरव. बरं, हे किती गेले हो? 1151. मीडियम साईज आहे मित्रांनो, 1151 गेलेले. कुठला माल आहे? वडनेर. पावती 1151 रुपये. किती गेले हो? 1370, 51, 1351 रुपये. काय भाव गेले काका हे? 1260. बरं, बियाणं कोणतं होतं माहिती आहे? 1260, 1260 गेलेले. पावती बघ, 1275 आहे. ₹1275. किती गेले हो? 1300 रुपये गेलेले. किती गेले आज? 1200. कुठला माल आहे? सुक्यानं. 1200 रुपये. पावती मित्रांनो, 1200 रुपये गेलेले. काका हे 1271. बर, गेले हो?
1152.
1152. डॅमेज आहे हलकासा. 1152 गेलेले. गोल्टी मित्रांनो, किती गेली गोल्टी आज?
699.
699. बघू शकता, रामाचे पिंपळसचा माल आहे. 699 रुपये गेलेली गोल्टी. घरी किती माल राहिला आता? भरपूर आहे ना? बरं, किती गेले हो हे? 1354. कुठला माल आपला? बहादुरी. बरं, 1354 गेलेला. घरचं का? किती गेले हो? 1298, 1200. बरं, 1200 रुपये गेले. ₹1200, 1200 रुपये. 1200. किती गेले? किती गेले?
1500.
1515 रुपये गेलेले मित्रांनो. सुपर क्वालिटी कांदा आहे. बियाणं कोणतं होतं याचं? आंबार. 1514. पावती बघू शकता. ₹1514. किती गेले हो? 1360. बरं, ₹1360. किती गेले बाबा हे?
1080. कुठला माल हो? वन्याचा. बरं, 1080 परवडतं का एवढ्या भावात? एवढ्या भावात परवडतं नाही ना?
काढले तेव्हा 1500.
बरोबर आहे, काढले तेव्हा 1500 विकायचे, आज 1000 रुपये गेले ना फक्त. 1080. बरं, 1080 गेले. किती माल आहे अजून घरी?
200-250.
200-250 क्विंटल आहे. बरं, गेले दादा हे 1330 रुपये. कुठला माल आपला? तामसवाडी. बरं, 1330 रुपये. हे किती गेलेले? 1514. बरं, 1514 गेलेले मित्रांनो. Super quality. बियाणं कोणतं होतं? बियाणं येलोरा. कुठला माल आहे आपला? करंजी खुर्द. 1514 रुपये. Super quality. किती माल आहे घरी अजून? 12 एक ट्रॅक्टर. 114 गेले दादा हे 1280. कुठले हो आपण? शिरवाडी वणी. बरं, 1280 परवडतं का नाही एवढ्या भावात तुम्हाला?
नाही परवडत.
नाही परवडत. <laughs> आणावं लागत.
आणावं लागेल.
पिकवेले तर आणावं लागतं विकायला.
आणावं लागेल.
बरं, 1280 रुपये.